हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गुलाबजल कसं वापरावं आणि त्याचे काय काय फायदे होतात ते आपण पाहूया. हे आहे गुलाबजल डाबर गुलाबरी बॉटल आहे अशी पिंक कलरचं याचं वरचं झाकण येतं आणि तसंच ही बॉटल चारशे एम एलची बॉटल आहे आणि हिची प्राइस आहे एकशे वीस रुपये. यामध्ये छोटी साईज सुद्धा मिळत असते. तुमची त्वचा तेलकट असेल आणि तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येत असेल तर तुम्ही गुलाबजल वापरून आपल्या चेहऱ्यावरील जे तेलकटपणा आहे तो कमी करू शकतात आणि पिंपल्स येणं हळूहळू कमी होतं आणि चेहरा आपला तेज तजेलदार होतो, तसंच ग्लोईंग करतो गुलाबजल वापरल्यामुळे. गुलाबरी हा असा एक ब्रँड आहे, इतर बरेच काही गुलाबजल मिळतात पण हे जे गुलाबजल आहे याची प्राइस सुद्धा कमी आहे आणि हे इतर गुलाबजलपेक्षा हे जा-, जास्त इफेक्टिव्ह आहे आणि याचा जास्त सुद्धा आपल्याला फायदा होतो. केस रुक्ष झाले असतील, कोरडे होत असतील तर अशा वेळेस तुम्ही गुलाबजल आपल्या केसांना हळूहळू मसाज करायचे आहे आणि अर्धा तास आपल्याला गुलाबजल आपल्या केसांवर ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला केस वॉश करून टाकायचे आहे. तुमची झोप झाली नसेल, डोळे जळजळ करत असतील, तसंच डोळ्यांना रिलॅक्स वाटत नसेल, ओढल्यासारखे वाटत असतील तर तुम्ही अशा वेळेस गुलाबजलच्या पट्ट्या आपल्या डोळ्यांवर ठेवून पंधरा ते वीस मिनिटं रिलॅक्स डोळ्यांवर ठेवून रिलॅक्स करायचा आहे तर आपल्या डोळ्यांना आराम येतो, तसंच एकदम छान असं आपल्याला हलकं असं बरं वाटतं. मी हे कॉटनचे पॅड घेतलेले आहेत. पॅडवर आपण बॉटल आपण उघडूया आणि पॅडवर आपल्याला गुलाबजल टाकून घ्यायचं आहे. कॉटन पॅड मी छान ओले करून घेतले आहेत डाबर गुलाब गुलाबरीने आणि आपल्याला हे डोळ्यावर पंधरा ते वीस मिनिटं ठेवून डोळ्यांना आराम द्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटं झाले आहेत, काढूया. खूप छान असं डोळ्यांना रिलॅक्स होतं. डाबर गुलाबरी हे हर्बल प्रोडक्ट आहे. डाबर गुलाबरी तुम्ही दिवसातून केव्हाही लावू शकतात, पण जर तुम्ही रात्री यूज केलं तर त्याचे अजून जास्ती फायदे मिळतात. आता मी गुलाबजल घेत आहे. कॉटन घेऊया. कॉटनवर आपल्याला गुलाबजल घ्यायचं आहे. कॉटनमध्ये डाबर गुलाबरी घेतला आहे. पूर्ण चेहऱ्यावर आपण गुलाबरी डाबर गुलाबरी rose water लावूया. बोटांवर सुद्धा लावलं तरी चालतं. चेहऱ्यावर जर डाबर गुलाबरी जर आपण लावली तर तो आपली चेहऱ्याची आतून आपली सफाई करतात, तसंच आपल्याला जे डार्क सर्कल असतात ते हळूहळू कमी होत जातात, तेलकट त्वचा सुद्धा कमी होते आणि पिंपल्स येणं सुद्धा कमी होऊन जातं. सनबर्न झाला असेल तर तुम्ही डाबर गुलाबरी लावू शकता. आणि आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स असतील, डार्क सर्कल असतील, तसंच आपली स्किन ही ऑइली असेल तर एखादा फेस पॅक घ्यायचा जो तुमचं ऑइल कमी करेल. अशा फेस पॅकमध्ये तुम्ही गुलाबजल टाकायचा आहे आणि तो पूर्ण फेस पॅक चेहऱ्यावर लावून वीस ते पंचवीस मिनिटं ठेवून चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. त्यामुळे आपला चेहरा हा ताजेतवाने आणि तसंच ग्लो करतो, तसंच शायनिंग करतो आणि आपले जे पिंपल्स आहेत आणि ती डेड स्किन आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते. तर आपला चेहरा हा यंग दिसायला लागतो आणि हेल्दी सुद्धा होतो आणि आपले प्रॉब्लेम्स हे क्लिअर व्हायला लागतात. आज मी तुम्हाला हे जे rose water आहे डाबर गुलाबरी याचे बरेचसे फायदे सांगितले. तर आज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक करा.